सचिन भोसले ग्रुप ऑफ कंपनी व शिवजल ग्रुपतर्फे अकराव्या वर्धापन दिनानिमित्त विविध संकल्पनांचा शुभारंभ मुहूर्त कार्यक्रमाचे आयोजन पुण्यातील वाकड येथील टीप टॉप इंटरनॅशनल हॉटेल येथे करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे उद्घाटन प्रमुख पाहुण्या प्रसिद्ध अभिनेत्री गिरीजा ओक यांच्या हस्ते दीपप्रज्वलनाने झाले. शिवजल ग्रुप गेल्या अकरा वर्षापासून स्वस्तातली घरे देण्यासाठी महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे. सर्वात कमी बजेटमध्ये घर देण्याची संकल्पना शिवजल ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष सचिन भोसले यांनी केली होती. या कार्यक्रमात विविध क्षेत्रातील व्यक्तींना पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. उपस्थित मान्यवर यावेळी अमरसिंह बापूसाहेब देशमुख, अनिकेत घुले, भूपेंद्र सिंग राठोड, प्रकाश चव्हाण, नवनाथ येवले, रत्नावली इंगळे, नितीन जाधव, पांडुरंग सोनवणे, राहुल देशमुख, रितेश सावंत, नवनाथ जाधव आदी मान्यवर उपस्थित होते. नवीन प्रोजेक्टचे लाँचिंग या कार्यक्रमामध्ये कंपनीने नवीन दोन प्रोजेक्टचे लाँचिंग केले. त्यामध्ये एक म्हणजे लीप (Life Insurance propеrtу व दुसरे म्हणजे Barter Exchange Croods each other या नवीन प्रोजेक्टचे सुरुवात या कार्यक्रमामध्ये केली. समाजाभिमुख संकल्प श्री सचिन भोसले यांनी आपल्या शिवजल ग्रुप व अष्टविनायक उद्योग समूह या उद्योगांसोबत समाजासाठी काहीतरी करणे हे कर्तव्य समजून त्यांनी शिक्षण व्यवस्थेला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उच्च स्तरावर घेऊन जाण्याचा संकल्प केला. नवीन पदनियुक्ती त्याप्रमाणे शिवजल ग्रुपचे चेअरमनपदी म्हणून श्री उत्तम नावे व व्हाईस चेअरमनपदी श्री रोहिदास चोपटे यांची निवड केली गेली.
नमस्कार. आज मी अकराव्या वर्धापन दिनाला आले होते अ, सचिन भोसले ग्रुप ऑफ कंपनीज यांच्या आणि अ, एकंदर आतापर्यंतचा यांचा प्रवास, पुढची बघितलेली स्वप्न आणि आज मंचावर जे जे काही बोलणं झालं, ज्यांना पुरस्कार मिळाले, ते सगळं ऐकून खरंच खूप कौतुक वाटलंय. अ, अ, व्यवसाय सगळे करतात, बिझनेस हा अ, लोकांनी करावा अ, अशी सगळ्यांचीच इच्छा असते, पण त्याचबरोबर सामाजिक भान ठेवून सगळ्यांना एकत्र घेऊन एक अ, प्रेरणादायी प्रवास बघता आला, ह्याचं खरंच मनापासून बरं वाटतंय.
मराठी माणसाची ही भरारी तुला कशी वाटली?
<laughs> अर्थातच अ, अ, एक मराठी माणूस अ, म्हणून मला अ, ह्याचा नेहमीच अभिमान असतो की मराठी माणूस अ, सगळ्या क्षेत्रांमध्ये प्रगती करतोय. आणि अ, आपल्याला आतापर्यंत जे नेहमी ऐकू यायचं की सर्व्हिस मेंटॅलिटी असते, नोकरी अ, कडे कल असतो, तर आत्ता गेल्या काही वर्षांमध्ये अ, अधिकाधिक अ, मराठी व्यवसाय अ, माझ्या अ, अ, आसपास मला बघता येत आहेत आणि त्यांची प्रगती बघता येते, त्याचं खरंच अभिमान वाटतो.
गिरिजा, एक नॅशनल क्रश म्हणून तुझ्याकडे बघितलं बघतायत सगळे, काय सांगशील त्या संदर्भात?
काय नाही, thank you,
सगळीकडे व्हायरल होतीयस तू त्या
thank you. तुमच्या सगळ्यांचं प्रेम असंच राहू द्या.
सरांकडे महिला उद्योजक पण आहेत, त्याबद्दल काय बोलतात?
खूपच बरं वाटलं. तरी सुद्धा अ, अख्खा हॉल बघितला तर त्यामध्ये पाच ते दहा टक्केच महिलांची संख्या आहे. तर अ, तुमची जी सगळी असंभव स्वप्न आहेत त्यामध्ये हेही स्वप्न असू द्या की जे हजार उद्योजक आपण उभे करणार आहोत त्यातले तीस चाळीस टक्के अ, अ, महिला उद्योजक असतील, कारण सरांबरोबर काम करणाऱ्या त्यांच्या धर्मपत्नी आहेत, त्यांची पार्टनर आहेत बिझनेसमध्ये, ज्यांच्याशी माझी मगाशी ओळख झाली रत्नवल्लीजी. तर हे सगळं बघून अ, आनंद होतो आणि अधिकाधिक महिलांचं प्रमाण उद्योजकांमध्ये वाढावं अशी माझी ही इच्छा आहे.
नवीन नवीन उद्योजकांना काय जे येऊ पाहतायत.
ऑल the best. जे काही कराल ते मनापासून करा. आणि अ, सचिनजींचं उदाहरण घ्यायचं झालं तर कुठल्याही प्रकारची पदवी नसताना, कुठल्याही प्रकारचं फॉर्मल शिक्षण किंवा मार्गदर्शन नसताना जर हा माणूस हे सगळं करू शकतो तर ह्याचा अर्थ असा नाही शिक्षण महत्वाचं नाहीये, शिक्षण महत्वाचं आहेच, पण जिद्द महत्वाची आहे, काहीतरी करण्याची इच्छा महत्वाची आहे आणि ती नक्की बाळगायला हवी.
आणि ते स्वप्न त्यांनी त्यांनी आज ठेवलं की सर्वात मोठी युनिव्हर्सिटी आणि शैक्षणिक संस्था ते निर्माण करतात, त्याबद्दल कसं?
अ, आत्ता मगाशी चर्चा झाली तीन असंभव स्वप्नांबद्दल आणि मला खरंच उपस्थित सगळ्यांचे आभार मानावेसे वाटतात की अ, सगळ्यात मोठी शिक्षण संस्था अ, सचिन ग्रुप ऑफ कंपनीजनी, सचिन भोसले ग्रुप ऑफ कंपनीजनी उभी करावी असं सर्वानुमते तयार अ, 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 मत झालं आणि याचा मला अभिमान आहे, आनंद आहे आणि ते जेव्हा अ, साकार होईल तेव्हा सुद्धा मी नक्की नक्की यायचा प्रयत्न करेन.
Thank you.
Thank you.
Sachin sir, काय सांगा?
खूप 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 आनंद आणि खूप वेगळं वाटतंय की आज वेगळ्या वाटचालीसाठी आम्ही शिवजल ग्रुप आणि सचिन भोसले ग्रुप ऑफ कंपनीच्या माध्यमातून गिरिजा मॅमना आम्हाला शुभेच्छा दिला आणि त्यांनी आम्हाला अ, आमच्या शब्दाला मान देऊन त्यांनी उपस्थिती दाखवली, त्याबद्दल त्यांच्या मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो आणि सगळे जे आमचे गेस्ट आले त्यांचे पण सगळे मनापासून आभार मानतो. आणि जे आमचे विजन आहे, एक कोटी झाडं लावणे, पाच लाख घरं बांधणे आणि एक हजार उद्योजक तयार करणे, त्या फक्त एक हजार उद्योजकांच्या जाग्यावर एक हजार कंपनी कोलॅबरेशन करणे हा आम्ही थोडासा चेंज केला, कारण जेवढ्या कंपनी ॲड करू तेवढं आपल्या भारताला किंवा आपल्या महाराष्ट्राला खूप मोठं उद्योजकता किंवा एक सदन करता येईल. त्यासाठी आम्ही S B L group, Shivjal group आणि सचिन भोसले ग्रुप ऑफ कंपनीज असे एक हजार कंपनी येऊन एक बदल घडवूया. निश्चितच जे मॅडमनं सांगितलं, गिरिजा मॅडमनं, की एक शिक्षण संस्था नंबर वन किंवा ओनली वन करायचे आणि ते आज आम्ही एक वचन घेतलं, त्याचं लवकरच तुम्हाला पण बोलू आम्ही की त्याचं भूमिपूजन करून त्याचं काम चालू करू.
मराठी माणूस उद्योजक होतो, सक्सेसफुल होतो ह्या आपल्या क्षेत्रामध्ये.
धन्यवाद.
अं, नवीन येणाऱ्या उद्योजकांना काय सांगाल, काय केलं पाहिजे?
उद्योजक होणं ह्याचं पहिलं पायरी जर असेल तर उद्योजक बनण्याची इच्छा निर्माण होणं ही पहिली पायरी आहे की त्याचं भांडवल कसं होईल, मला जमल का नाही जमल, ही मनात शंका न आणता मला उद्योजक तयार व्हायचे. ही ज्या दिवशी तुमची मनापासून इच्छा तयार होईल त्या दिवशी तुमचं जे स्किल आहे, ज्यात तुम्हाला आळस कंटाळा ज्या क्षेत्रात येत नाही, तो जर उद्योजक तुम्ही निवडला तर शंभर टक्के त्यात सक्सेस आहे असं मला तर वाटतं.
Thank you.
Baramati, Pune आणि अ, फलटण इथं आहे, तर अजून महाराष्ट्रभर पूर्ण तुम्हाला असं वाटतंय का?
आम्ही आता वेस्ट महाराष्ट्रामध्ये काम करत आहोत, तर नसतं आम्ही महाराष्ट्र जी आता नवीन लॉन्चिंग आम्ही L I P life insurance property आणि एक बार्टर या दोन ज्या संस्था आम्ही आणल्या, त्याचा रिझनच असा आहे की आम्ही पश्चिम महाराष्ट्रापुरता प्रमाणित न राहता आम्ही ऑल इंडिया किंवा इंडियाच्या बाहेर आम्ही काम करू शकतो, त्यासाठी आम्ही दोन नवीन प्रोजेक्ट लॉन्च केलेले आहेत.
अकराव्या वर्धापना दिनानिमित्त मी प्रथमतः प्रथमतः आदर आमचे मित्र सचिन भोसले सर आणि त्यांच्या सर्व कंपनीच्या मित्रपरिवारांना वर्धापन दिनाच्या मनापासून शुभेच्छा देतो. त्यांची अशीच भावी वाटचाल अशीच अजून चांगल्या प्रकारे भरभराटीची होऊन जाऊ. त्यांचं जे टार्गेट आहे साधारण प्रत्येक युवकांना रोजगार निर्मिती करून देणे, युवक घडवणे, त्याबद्दल सचिन सरांबद्दल बोलायचं म्हणलं तर त्यांनी जे काम हातामध्ये घेतलेलं आहे ते काम करत असताना आमच्यासारख्या युवकांना सुद्धा त्यांचं भरपूर मोलाचं योगदान, सहकार्य लाभलेलं आहे. असंच त्यांचं काम दिवसेंदिवस वाढत जावं आणि त्यांची उत्तरोत्तर प्रगती होत जावं. त्यांना मी माझ्या जे के डेव्हलपर परिवारातर्फे, कटके फॅमिलीतर्फे वर्धापन दिनाच्या मनापासून शुभेच्छा देतो.
नमस्कार, मी नवनाथ येवले, येवले अमृततुल्यचा डायरेक्टर. आज शिवजल ग्रुप ग्रुपचा अकरावा वर्धापन दिन आहे. या दिनानिमित्त आज टिपटॉप इंटरनॅशनल या ठिकाणी त्यांचा वर्धापन दिनानिमित्त कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि त्या कार्यक्रमासाठी मला सचिन भोसले सरांनी आमंत्रित केलं, त्याबद्दल सर्वप्रथम त्यांचे आभार. आज या कार्यक्रमाला आलेलो असताना कार्यक्रमामध्ये भरपूर काही गोष्टी ज्या आहेत सचिन भोसलेंच्या, अजून नवीन काही गोष्टी आहेत त्या शिकायला मिळाल्या. आज अकरावा वर्धापन दिन आहे त्यांचा, त्यांच्या शिवजल ग्रुपचा. या ग्रुपबद्दल जर सांगायचं झालं तर शिवजल ग्रुप हा रिअल इस्टेट क्षेत्रामध्ये ज्यांचं महाराष्ट्राच्या पश्चिम भागामध्ये सगळ्यात मोठं काम आहे. हा शिवजल ग्रुप फार मोठं विजन घेऊन चाललेला आहे की ज्यांचं विजन आहे की आतापर्यंत म्हणजे पाच लाख लोकांना त्यांना घरं द्यायची आहेत, जवळजवळ हजार उद्योजक तयार करायचे आहेत आणि एक कोटी झाडं लावायचे आहेत. एक कोटी झाडं नुसती लावायची नाही तर ती त्यांना जगवायची सुद्धा. हे असं एवढं मोठं छान विजन घेऊन ते चाललेले आहेत. प्रत्येक व्यावसायिकाने ज्यावेळेला या ग्रुपकडे ज्यावेळेला पाहतो तर एक आदर्श ग्रुप म्हणून पाहिला पाहिजे. एका महाराष्ट्राच्या फलटण सारख्या ठिकाणावरून, छोट्याशा गावावरून हा ग्रुप सुरुवात होतो आणि भरपूर मित्र असू, नातेवाईक असू यांना बरोबर घेऊन हा ग्रुप ज्यावेळेला पुढे जातो आणि प्रत्येकाच्या हिताचा ज्यावेळेला विचार करतो त्यावेळेला नक्कीच आपण म्हणतो ना की आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो, या भावनेतून त्यांचं जे कार्य आणि काम आहे त्या जोरावरती आज अकरा वर्ष झाले ते सातत्याने काम करत आहेत आणि पुढे सुद्धा ते काम करणार आहेत. पण इथपर्यंत इथपर्यंत येत असताना त्यांचा उल्लेख प्रवासाचा मला थोडक्यात करावा असा वाटतो की ज्या वेळेला त्यांनी रिअल इस्टेट क्षेत्रामध्ये एंट्री केली त्यावेळेला दोन लाख एकसष्ट हजारामध्ये जे एक रो हाऊस म्हणजे एक स्वतःचा बंगला, रो हाऊस, हे प्रत्येक व्यक्तीचं स्वप्न असतं की आपलं एक स्वतःचं काहीतरी घर असावं. पण प्रत्येकाला स्वतःचं स्वप्न पूर्ण करता येत नाही आणि प्रत्येकाचं स्वप्न पूर्ण व्हावं, गरिबाचं सुद्धा घर व्हावं या दृष्टिकोनातून त्यांनी तो प्रोजेक्ट उभा केला. आणि तो प्रोजेक्ट करताना सुद्धा हे त्यांनी त्याची काळजी घेतली की हा N A T P plan सँक्शनच project असायला पाहिजे, म्हणजे जे विकणार ते लिगलच विकणार, या दृष्टिकोनातून जे त्यांनी काम चालू केलं, मला असं वाटतं की त्या लोकांनी जिथे त्यांनी घरं घेतलेली आहेत त्यांची जी दुवा आहे, त्यांच्या आयुष्यातलं जे तुमचं त्यांचं खरं स्वप्न होतं ते पूर्ण झालं. त्याचबरोबर आज त्यांनी एक नवीन गोष्टीची अनाउन्समेंट केली की त्यांना आता शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम करायचं आहे. आणि मला असं वाटतं की समाजासाठी देणाऱ्या व्यक्तीची ज्यावेळेला दानत असती त्यावेळेला तो समाजासाठी काही द्यायला तयार होतो. आणि शैक्षणिक क्षेत्रात सुद्धा ज्यावेळेला ते आता पाऊल ठेवतील तर शंभर टक्के त्याच्यामध्ये पण ते एका उंच शिखरावरती जातील. कारण आज पाहायला गेलं तर ज्ञानदान आणि अन्नदान हे सगळ्यात श्रेष्ठ मानलं जातं आणि त्याच्यामध्ये त्यांनी जे शैक्षणिक क्षेत्राचा जो उपक्रम त्यांनी हातामध्ये घेतलेला आहे ते त्याच्यामुळे येणाऱ्या पुढच्या पिढीला नक्कीच याचा शंभर टक्के फायदा होणार आहे. आणि जे त्यांचं स्वप्न आहे की उद्योजक घडवण्याचं, एक उद्योजक घडवला तर तो कितीतरी लोकांना रोजगार उपलब्ध करून देत असतो. त्या माध्यमातून आपण म्हणतो ना की एक चांगल्या प्रकारची एक समाजसेवा घडत असते. तर हे रोजगार निर्मितीचं पण त्याचं काम त्यांनी हातामध्ये घेतलेलं आहे. हे तो खूप छान का, काम आहे आणि ह्या का कामासाठी इथं आलो आणि हा सगळा कार्यक्रम पाहिला. त्याचबरोबर बरेच उद्योजक होते तिथं, उद्योजकांना पण एक नवीन प्रेरणा मिळाली त्याच्यामधनं की या ग्रुपकडनं काहीतरी शिकावं, आपलाही असा काहीतरी ग्रुप असावा आणि असं काहीतरी मोठं विजन घेऊन आपण पण स्वतःसाठी आणि समाजासाठी काहीतरी करावं, या गोष्टी युवकांना इथं शिकायला मिळाल्या. त्याचबरोबर एक नवीन व्यवसाय कसा केला जातो, व्यवसायासाठी पैसा नाही तर आयडिया फार महत्वाची असते आणि आयडियाने कसा बिझनेस उभा राहू शकतो याचं उत्तम उदाहरण शिवजल ग्रुप आहे आणि ते आज त्यांनी दाखवून दिलं आणि ते युवकांना पण इथं पाहायला मिळालं. असा छान उपक्रमामध्ये त्यांनी मला बोलवलं, माझा मान सन्मान दिला, त्याबद्दल मी त्यांचे खूप आभारी आहे. आणि नवीन पिढीला पण एक मला गोष्ट सांगायची आहे की व्यवसायामध्ये प्रत्येकाला जर यायचा असेल तर व्यवसायाचा शंभर टक्के तुम्ही अभ्यास केला पाहिजे आणि अभ्यास करून जर आपण व्यवसाय केला तर शंभर टक्के त्याच्यामध्ये फेल होत नाही. कारण मामाने केला, काकाने केला, आजीने केला, कुणीही मित्राने केला म्हणून व्यवसाय करायला जाऊ नका. व्यवसायाचा पूर्ण अभ्यास करा. जवळजवळ तुम्ही एका व्यवसायामध्ये कमीत कमी दोन ते तीन वर्ष कुठेतरी कामाला असायला पाहिजे. जे आपल्याला आवडतं तेच करा, त्याच्यामध्ये व्यवसाय कसा करता येईल हे तुम्ही बघा. आणि जर तुम्ही ते आपल्याला आवडतंय ते पॅशन निवडलं, त्या पॅशनमध्ये बघा की मार्केटमध्ये ह्या गोष्टी रिगार्डिंग कोणता गॅप आहे तो मी भरून काढू शकतो, तीच गोष्ट हातामध्ये घ्या, त्या गोष्टी रिगार्डिंग दोन तीन वर्ष शिका आणि मग नंतर स्वतःचा व्यवसाय टाका. शंभर टक्के तुम्ही व्यवसाय करायला गेल्याच्या नंतर तो शंभर टक्के फेल होणार नाही, कारण तोपर्यंत तुम्हाला कळलेलं असतं की मार्केटला कशाची गरज आहे, कशा पद्धतीने मार्केटिंग केली पाहिजे, ब्रँडिंग केलं पाहिजे, प्लॅनिंग केले पाहिजे, प्रोसेस केली पाहिजे आणि कशा पद्धतीने मी माझा व्यवसाय उभा केला पाहिजे, या सगळ्या गोष्टी कळतील. त्याच्यामुळे तुम्ही ह्या गोष्टी विचारात घ्या आणि जसं सांगतोय त्याच पद्धतीने तुम्हाला जर व्यवसाय करायचा असेल तर अभ्यास करून व्यवसायाला सुरुवात करा. धन्यवाद.
नमस्कार, मी सचिन गंगाधर नरोडे, मराठी उद्योजक, मॅक्स उद्योग समूह सर्वे सर्वा. आज सचिन सर भोसले ग्रुप ऑफ कंपनीजने मला आज इथं सन्मान दिला, त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभारी आहे. आणि आज सांगायला खूप आनंद वाटतो की एक मराठी व्यावसायिक, मराठी माणूस आज ह्या लेवलला जाऊ शकतो, तर मराठी माणूस काही करू शकतो. आज जर बघितलं रिअल इस्टेटमध्ये जर बघितलं तर इथं आल्यानंतर आणि बाहेर जर बघितलं तर फक्त एकच नाव ऐकायला भेटतं, ते म्हणजे सचिन भोसले ग्रुप ऑफ कंपनीज. तर हा एक खूप अभिमानास्पद आहे, मराठी माणूस व्यवसाय करू शकतो हे आपण प्रत्येक व्यक्तीला सांगू शकतो. त्याचं जिवंत उदाहरण जर बघितलं तर आपल्यासमोर सचिन भोसले सर आहेत आणि त्यांचे जे काही कामं असतील, रिअल इस्टेटमध्ये कामं असतील, बिल्डर ग्रुपमध्ये जे काही कामं असतील, समाजसेवेमध्ये जे काही कामं असतील, आज त्यांच्या हातून इथून पुढं असेच समाजसेवेचे कामं घडत राहू, त्यांचा व्यवसाय दिवसेंदिवस पुढं व्यवसाय वाढत जावं अशी ऐक्य चरणी प्रार्थना करतो. मी माझी संपतो.
अ, आज या ठिकाणी मला अ, सचिन ग्रुप ऑफ कंपनी, सचिन भोसले and group of company यांनी अ, आमंत्रित केलेलं आहे त्यांच्या अकराव्या अ, वर्धापन दिनानिमित्त. त्या कार्यक्रमासाठी मी इथे उपस्थित आहे. मला खूप जास्त आनंद होतोय. त्यांनी आज अकरा वर्ष कंप्लीट केलेले आहेत आणि खूप चांगले चांगले इनिशिएटिव्ह घेऊन ते अ, पुढे जात आहेत. सक्सेसच्या नवीन नवीन लेवल्स ते क्रॉस करत आहेत. खूप युथ आहे महाराष्ट्रातलं आपला, ज्यांना त्यांच्या ह्या इनिशिएटिव्हजमुळे मदत होत आहे आणि जी आपली आजची गरज आहे. खरं पाहिलं तर आपल्या देशाला पुढे जाण्यासाठी आपल्या युथला पुढे नेणं खूप गरजेचं आहे आणि सचिन भोसले and group of companies हे अ, खूप चांगल्या पद्धतीने पुढे घेऊन चाललेले आहेत. मला त्यांचं खूप मनापासून अभिनंदन करायचं आहे आणि असेच इनिशिएटिव्ह त्यांनी पुढे अ, आणत राहावेत आणि अ, समाजाला आणि सोसायटीला कशी मदत करता येईल आणि सगळ्यांचं चांगलं कसं करता येईल याबद्दल मला त्यांना अ, शुभेच्छा द्यायच्यात आणि अभिनंदनही करायचं आणि असं करत राहावं अशी विनंती पण आहे. Thank you.
माझं नाव निलेश अ, भाकरे. अ, मी प्राध्यापक आहे आणि मी संचालक आहे विजेंद्र करिअर अकॅडमी, शेडगेवाडी येथून आलेलो आहे. तर आज अ, शिवजल सिटी आणि शिवजल ग्रुप आणि सचिन भाऊ भोसले अ, यांच्या ग्रुप ऑफ कंपनीचा आज अ, अकरावा वर्धापन दिन आहे. त्यांना अ, माझ्याकडून, अ, माझ्या मित्रपरिवाराकडून अ, प्रथमतः अकराव्या वर्धापन दिनानिमित्त अ, मनपूर्वक शुभेच्छा. अ, सचिन भाऊ अ, म्हणजे ओनली वन आणि नंबर वन माणूस आहे आणि आपला माणूस आहे आणि अ, एक शेतकऱ्याचं, सर्वसामान्य व्यक्तीचं असं अतिसामान्य कर्तृत्व आहे आणि एक आपल्या जवळचं व्यक्तिमत्व आहे आणि ते असे व्यक्तिमत्व आहे की जे सर्वसामान्य माणसासाठी काम करत आहे आणि त्यांचा एक आज वर्धापन दिन आहे आणि त्यांच्या अ, जी वर्धापन आहे आणि त्यांची जी कंपनी आहे आणि त्या कंपनीचा अ, उंची बुर्ज खलिफा इतकी नसू, बुर्ज खलिफापेक्षा हिमालय एवढी व्हावी यासाठी सदिच्छा आहे आणि आणि धन्यवाद. Thank you.